हं.
आता काय झालं, त्या टायमाला लाईट गेलेली होती बरं का.
हां. हं.
आता हा मोबाईलचा टॉर्च घेऊन चालला होता नाही का रस्त्याने.
हो, हो, हो.
तर आता त्याला आवाज आल्यानंतर त्यांनी टॉर्च फिरवला. माणूस साहजिकच आहे, कोणी असलं तर आवाज कसला येतो म्हणून त्यांनी टॉर्च फिरवला.
टॉ हो.
टॉर्च फिरवला तर रस्त्याच्या कडेला वाघ.
हो.
हां, आणि आता समजा अं, त्यांचं म्हणणं काय आलं बुवा, त्यांनी टॉर्च लावल्यामुळं असं झालं तसं झालं. हां, त्याच्यानंतर एक असा किस्सा झाला, पौर्णिमा होती.
अच्छा. हं. हं.
पौर्णिमेच्या दिवशी आमच्या इथले म्हणजे ते मळ्यातच राहतात, दर्शन करून आपले घरी चालले होते.
हं.
त्यांच्या हातात एक मुलगी होती छोटीशी आणि एक मुलगा होता.
हां. हं.
अं, तो मुलगा थोडासा पुढं चालला होता, ती मुलगी त्यांच्या हातात होती.
हं.
तर त्यांच्या हातात असताना त्या बिबट्यानी जंप मारला होता. ती जमीन जरा थोडीशी खाली होती अशी, मग त्याची जंप तिथपर्यंत पोहोचली नाही.
हं. हो.
मग आता ते तर काय आडवे गेले नाही किंवा त्यांनी लाईट नाही लावली नाही, तरी अटॅक.
हो. किंवा त्यांच्याकडे टॉर्च पण नव्हती. म्हणजे टॉर्च मारली हे असले कारण म्हणजे हास्यास्पद येत नाही.
हां
तुम्ही टॉर्चच मारली ते काय हे काय हे होते का तिथं पाहायला?
हां हां हां. मग आता यांनी तर पाहिलं नव्हतं आणि ते वयस्कर होते.
आणि हां, आणि अंधारामध्ये टॉर्च नाही मारायची तर काय करायचं म्हणजे?
हां
अ, संदीप दादा भोरांना लागला ना फोन?
हो.
अ, यशची तब्येत कशी आहे आता?
यशची तब्येत बरी आहे ना?
बरी आहे? बरं.
हो
मग काहीतरी बिबट्यानं हल्ला केला ना त्याच्यावर?
हो.
हां. पण मग ह्या बिबट्याकडे कशाला गेला होता यश?
यश कशाला बिबट्याकडे जाईन, बिबट्या गावात आला होता.
हां, मग? गावात हल्ला केला ना?
हो.
बरं. आणि म्हणजे तुमची शेती काय गावाला लागून आहे का?
हा, गावाला लागूनच आहे शेती.
बरं, बरं, बरं. बरं, याच्या अगोदर काही हे केलेलं आहे का बिबट्यानं हल्ला असा माणसावर?
माणसांवर हल्ले तसे आमच्याकडं असं म्हणजे घटना ही तशी अं, असा अटॅक झालाय, पण अं, दुखापत झाली नव्हती.
हो. हं, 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 हं.
आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये असे अटॅक झालेले आहेत, काही गंभीर जखमी झालेले आहेत.
बरं. बरं. हं, हं.
हो.
म्हणजे मग जुन्नर तालुका समजा बिबट्याच्या दहशतीखालीच असतो.
दहशतीखाली म्हणजे आता अशी परिस्थिती आहे का शेतामध्ये जायचं म्हटलं तर लोक असे एक दोन जोडीदार घेऊनच जातात, तसं जाताच येत नाही एकट्या माणसाला.
हं. बरं. हं, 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 हं. आणि मग आता हं.
बरं, आमच्याकडे काय होतंय, आमच्याकडे पडती ऊसाची शेती.
हो.
ऊसाची शेती अशी आहे की पाचशे पाचशे मीटरवर असं आतमध्ये जायला लागतं ऊसामध्ये, जे म्हणजे पाण्याचं बारं द्यायला.
हो, हो.
मग जिथं आवाज दिला तर आजूबाजूला कोणालाच काही ऐकायला येणार नाही, अशा परिस्थितीत जायला लागते.
पा भारतात. हं. बरं, बरोबर. म्हणजे एक जंगलच तयार झालेलं आहे ना समजा आता ऊसाचं.
जंगल जंगल तयार झाले. हो हो.
हं, हं. बरं, मग आता ही जर बिबट्याची दहशत असन तर मग कामावर मजूर भेटतं का?
हां, मजूर भेटतं, पण त्याला काय असं मोपणी समजा आपण कसं म्हणतो, पहिले आम्ही शेतात एक माणूस, दोन माणूस, तीन माणूस असलं तरी आम्ही काम करू शकत होतो.
हो.
पण आज अशी परिस्थिती आहे की दहा ते पंधरा लोक असल्याशिवाय लोक शेतात येतच नाही.
हो, हो. येतच ना. बरोबर, बरं. हं, हं. बरं, मग वन विभागाकडून काही हे होतं का नाही? ह्याच्यावर काही प्रतिबंध किंवा तुम्हाला संरक्षण म्हणून काही असं उपाययोजना?
वन विभाग हम्म, नाही नाही, वन विभागाचं कसं आहे माहिती आहे का, त्यांचं तर मी तर म्हणतो एकदम गाफीलता आहे त्यांची वन विभाग.
हं. हो, हो. हं.
ते तेवढं पुरता हल्ला केला का येणार, मग ते तुम्ही असं करायला पाहिजे, तुम्ही तसं करायला पाहिजे, त्यांना काही ते सांगून जातात.
हो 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 म्हणजे उठावून शेळ्या राखणं समजा, आपलं काहीतरी काडीनं मलम लावणे आपल्या भाषेत म्हणतो त्याला.
प्रत्यक्षात हां. हो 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 प्रत्यक्षात इथं तोंड हे शेतकरी वर्गाला द्यायला लागते.
बरं. हो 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 हो.
हां, असा विषय.
बरं बरं. मग आता यशवर जो हल्ला झाला, बिबट्यानं जो हल्ला केला समजा, तर ह्याची काही पोलीस स्टेशनला नोंद वगैरे काही अशी केली का तुम्ही?
हां. पोलीस स्टेशनला नाही, आपण त्यांच्याकडनं जे वन वन विभागावाले लोक आहेत ना, हो, ते आले होते आणि आमच्या गावातली जवळजवळ पन्नास एक लोक जमली होती.
हो हो. हां हां हां.
हां, आणि त्याच्यानंतर आपण त्यांच्याकडून ते एक सर्टिफिकेट घेतलेलं आहे का बिबट्याने असा असा हल्ला केला होता आमच्या मुलावर, अशी अशी दुखापत झाली, असं त्यांच्याकडनं सर्टिफिकेट पण घेतलेलं आहे.
हं. हां. त्या सर्टिफिकेटचा काय उपयोग होतो?
त्यांनी उपयोग तर काहीच नाही साहेब. कसं आहे माहिती आहे का, आता त्यां त्यांना मी बोललो की सर्टिफिकेट जे आहे ते म्हणजे तुम्हाला काय, प मला तर ते पण देत नव्हते.
हं, हं. हं. हां हां. हं.
मी कसं उद्या समजा कालांतराने आमच्याकडे अजून कोणावर झाले हल्ले तर नाही का किती लोकांवर हल्ले झाले आपल्याकडे जर हे पुरावा पाहिजे.
हं. हो हो. एक पुरावा पाहिजे, पुरावा अशा अर्थानं. हं.
हां, पुरावा अशा अर्थाने घेतलेला आहे तो.
हं, हं, हं. अच्छा हो. म्हणजे ती अशी जर नुसता माणूस पाहून त्यांना खरं वाटणार नाही, त्यांच्याकडे ते कागद असल्याशिवाय.
हां, समजा ऐकून घ्या ऐकून घ्या समजा आता मी जर इथं आमच्याकडे अजून हल्ला झाला आणि अशी समजा मी म्हणतो आमदार खासदार कुणी आले, मी जर म्हटलं बुवा नाही का आमच्याकडे असे असे चार माणसांवर अजून याच्या अगोदर अटॅक झाला होता, ते जर बोलले काय पुरावा आहे तुमच्याकडे, मग काय द्यायचा पुरावा त्याला?
हं. हं. काय पुरावा द्यायचा, बरोबर. हो हो.
हां, तर मग हे सर्टिफिकेट आहे बुवा, त्यांनी ते पण आपल्याला असं साध्या कागदावर फक्त त्यांचा सही शिक्का दिलेला आहे बस.
बरं. आणि मग ते त्यांना म्हणजे ते काय म्हणायचं की ऑथॉरिटीचं सर्टिफिकेट द्यायला काय अडचण साध्यापेक्षा असं म्हणजे शाश्वत.
हां. हो, माझं तर माझं तर तेच म्हणणं होतं, मी त्यांना तेच बोलत होतो.
हं.
तर त्यांचं म्हणणं काय आहे का तो हल्ला झाला पण तो काय असं माणसाला एवढा काही असं त्याचा हे झालं नाही, काय म्हणतो आपण त्याला, गंभीर, हा एकदम गंभीर जखमी झाला नाही.
हं. काय गंभीर काय मग काय म्हणजे काय माणसं मेल्यावर यांना खरं वाटणार आहे का?
मग हो, तर ती अशीच परिस्थिती आहे.
हं.
त्यांच्यावरून त्याच्या त्याच्यावरून त्यांची माझी शाब्दिक चकमक पण झाली. म्हटलं साहेब म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे का एकदम गंभीर जखमी झालं तरच तुम्ही ते पुरावा देणार का आम्हाला?
हं, हं.
हां,
हं, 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 हं. हां.
ते म्हटले तसं काही गरजच लागत नाही त्याची, असंच नाही. म्हटलं मला तुम्ही काही का होईना साध्या कागदावर कसं द्या, मला फक्त तुमची सही शिक्का पाहिजे त्याच्यावर बस.
हं. हो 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 हो.
हां, मग अशा हिशोबाने मी त्यांच्याकडनं घेतलाय तो.
हं, हं, हं. पण यश काय करतो? शाळा कॉलेज काही?
कॉलेज कॉलेज बारावीला आहे.
बरं, बारावीला यावर्षी समजा, म्हणजे तो अठरा वर्षाच्या आतलाच आहे.
हो हो.
बरं. मग अशी काही घरी आल्यावर काही शेतातली कामं हे ते करू लागतो का? गोट्यातले याचे?
शेतातली म्हणजे आमच्या गोठ्यामध्ये तिथं थोडंफार किरकोळ किरकोळ काम करू लागतो तो.
हं, हं. पण मग आता त्या मुलावर, छोट्या मुलावर जर समजा असा प्रा हिंस्र प्राण्यानं जर हल्ला केला तर त्याच्या मनावर कायम दहशत दहशत बसणार ना?
दहशत म्हणजे तो आहे ना, आता रात्रीच आहे ना, एकदा अंधार पडला ना तर घरातून बाहेर निघायला सुद्धा आम्ही त्याला बळच असं नाही का, बाळा जा बाहेर, काय नाही होत असं असं त्याला समजून सांगायला लागते.
हं. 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 हो. हो. हो, हो, हो. हो, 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 हो. म्हणजे खरं तर त्याचं म्हणजे अ, आपलं समाजाचं तर कर्तव्य आहे घरच्याचं, पण सरकारनं पण असं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे ना त्या लेकराचं. तो हं.
पाच पाच फुटावरनं किंवा सहा फुटा पाच सहा फुटावरनं वाघ पाहणं नाही का, बिबट्या पाहणं आणि त्यांनी हल्ला करणं नाही का, हे आपल्यासारख्याला सुद्धा असं समोर आणलं ना डोळ्यासमोर तर माणूस हे होतं.
हं. हो. हो, हो. हो, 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 हो. हो. म्हणजे आपण कुत्र्याला घाबरतो. कुत्रं जर नवीन ठिकाणी गेलो आणि कुत्रा एकदम अंगावर आला तर आपले सगळे गर्भगळीत होतो ना आपण.
हां. हो हो हो.
हं, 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 हं. नाही खरं तर म्हणजे अं, त्या लेकराला आता म्हणजे मला तेच वाटलं की ती दहशत त्याच्या मनावर त्याची बसली असेल. आणि स्व स्वसंरक्षणासाठी असं काही देत नाहीत का मग तुमच्याकडे जर इतकं बिबट्याचा वावर आहे तर?
बरोबर. त्यांचं कसं असतं माहिती आहे साहेब, स्वसंरक्षणासाठी तर देत नाहीच काही.
हं. हं, हं.
दुसरी गोष्ट आपण म्हटलं ना आता इथे अटॅक झाला, तिथे चार दिवस पिंजरा लावणार, तिथं सापडला तिथून उचलणार, दुसरीकडे नेऊन सोडणार.
हं. हं, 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 हं.
म्हणजे आणि आमच्याकडे संख्या एवढी ना साहेब, म्हणजे मी तो म्हणतो कमीत कमी वीस पंचवीस तर बिबटे आमच्या एरियामध्ये आहे फक्त.
हं. वीस पंचवीस?
हो.
मग तुमच्याकडे कुत्रे राहिलेत का नाही?
कुत्रे एक पण नाही, एक पण कुत्रा नाही तुम्हाला भेटणार.
हो ना?
हो, एक पण कुत्रा भेटणार नाही तुम्हाला.
स सगळे बिबटेच.
हो, आता आमच्या रस्त्याला मी एक साधारणतः पाच सहा महिन्यापूर्वी एकदम एका वेळेस चार वाघ पाहिलेले ते बिबटे, एका वेळेस.
हो. चार एका वेळी.
हो चार, हो एका वेळी चार.
बरं. हं, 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 हं. बरं मग तुम्ही हे राजकीय लोकांच्या कानावर घातले, तुमचे जे लोकप्रतिनिधी आहेत तिथलचे, तर त्यांच्या कानावर कधी घातलेलं आहे का?
कारण आमची हो त्यांच्या कानावर म्हणजे आता ते स्वतः मुलाला भेटायला पण आले होते.
हां, हां. हं.
आणि आमच्या इथं जुन्नर तालुक्यात एवढे हल्ले होतात म्हणजे त्यांच्या कानावर घालाय पण त्यांच्या ते ब अगोदरच कानावर गेलेले आहे. आपण सांगायची त्याच्यात नवीन काही गरजच नाही.
बरं, बरं. हं, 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 हं. आपण मग त्याच्यासाठी म्हणून उपाययोजना तर कर मग करणं त्यांचंच कर्तव्य आहे ना खरं तर.
त्यांचं कर्तव्य आहे, पण आता ते ते काय म्हणणार, आम्ही वरती असं असं केलंय नाही का, आई असे डॉक्युमेंटेशन दिले, तसे डॉक्युमेंटेशन दिले, तर ते त्यांना माहिती काय दिलंय आणि ते त्याच्यावर काय पर्याय शोधतात ते त्यांचं त्यांना माहिती.
हं. हं, हं. हं, हं. हं.
आप आपल्यासारखं सर्वसामान्य माणूस नाही एवढं खोलवर जात.
हो, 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 हो. बरं यशवर हल्ला केला ती वेळ साधारण कितीची होती?
ती साधारणतः आठ वाजताची,
म्हणजे अ, संध्याकाळची आठ.
संध्याकाळच्या आठ.
बरं, बरं. आणि पुन्हा मग त्याला म्हणजे तो त्याच्यातून बाहेर कसा आला? म्हणजे त्याला काही म लोकांची मदत मिळाली का घरच्याची, बाहेरच्याची कोणाची?
हो हो, लो लोकांची मदत मिळाली, लोकांची मदत मिळाली.
हं, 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 हं. मग हा काही चाललेला होता का झोपलेला होता का काय काय बसलेला काय होतं?
नाही नाही, तो आहे ना चालला होता गावात, म्हणजे आमच्या गाव म्हणजे गावात घर आहे ना, हां, तर तो गावात घरी जेवण करायला चालला होता.
हं, हं. हो. म्हणजे गो गोठ्याकडून?
हां, गोठ्याकडून.
बरं. हं, हं.
म्हणजे ते गंभीरच आहे. बरं झालं म्हणजे ते थोडक्यातून हे झालं.
हं.
त्याला काही किती दिवस काही उपचार गिपचार करावे लागले?
हो, त्याला पाच दिवस इकडं सरकारी दवाखान्यात ॲडमिट ठेवलं होतं ना, इंजेक्शन त्याला.
बरं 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 बरं. काही मग इन्शुरन्स विमा विमा असतो का काही त्याचा? काही देतं का वन विभाग?
हं, नाही, काहीच नाही देत.
बरं बरं.
हं.
म्हणजे आपण स्वतः का कर हं?
त्यांचं म्हणणं काय आहे त्यांचं म्हणणं काय आहे, तुम्ही जर गंभीर जखमी झाले तर तुम्हाला अ, आम्ही अ, मदत देतो, नाहीतर अन्यथा तुम्ही गव्हर्नमेंटला न जाता खाजगीला गेले तर मग अ, तो दवाखान्याचा खर्च फक्त आम्ही देतो, बाकी नाही काही.
हां. हं, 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 हं. म्हणजे ते ते सगळे थातुरमातुर उत्तरच देतात समजा असं.
हो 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 हो.
हं, हां. पण शेतकऱ्यांनी शेती कशी करायची ती पण अडचण येते ना.
हं.
बरं आपली न हं.
अडचण आहे. आमच्या इकडं अ, जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के अ, ऊसाची शेती.
हो.
हं, ऐंशी ते नव्वद टक्के.
हो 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 हो.
त्याच्यामुळं अ, त्यांना लपण एवढं आहे ना, अ, भयंकर लपण आहे त्यांना.
हो. हो हो हो. आणि एकीकडे असं म्हणलं जातं की आपण त्यांच्या आदिवासामध्ये शिरकाव केला.
आणि नाही का अ, समजा आता ते म्हणतात का नाही का त्याच्या उंचीपेक्षा जास्त असेल तर अटॅक नाही करत किंवा काय नाही.
आत हं. हो. हो. हो.
हे साफ चुकीचं आहे.
हो ना.
हो, साफ चुकीचं आहे.
हं, हं, हं. म्हणूनच मी विचारलं की तो काय बसलेला होता का झोपलेला होता, तेच विचारण्याचं कारण तेच होतं.
आता ते त्याच्यावर ऐक ऐक ऐका ना साहेब, आता काय झालं, त्या टायमाला लाईट गेलेली होती बरं का.
हं. हां. हं.
आता हा मोबाईलचा टॉर्च घेऊन चालला होता नाही का रस्त्याने.
हो हो हो.
तर आता त्याला आवाज आल्यानंतर त्यांनी टॉर्च फिरवला. माणूस साहजिकच आहे, कोणी असलं तर आवाज कसला येतो म्हणून त्यांनी टॉर्च फिरवला.
तर हो.
टॉर्च फिरवला तर रस्त्याच्या कडेला वाघ.
हो.
हां, आणि आता समजा अ, त्यांचं म्हणणं काय आलं बुवा त्यांनी टॉर्च लावल्यामुळं असं झालं तसं झालं. हां, आता त्याच्यानंतर त्याच्यानंतर चार दिवसापूर्वीचं म्हणजे त्याच्यानंतर दोन दिवस दोन ते चार दिवस त्याच्यानंतर एक असा किस्सा झाला, पौर्णिमा होती.
अच्छा. हां. हां. हं. हं.
पौर्णिमेच्या दिवशी आमच्या इथले म्हणजे ते मळ्यातच राहतात, अ, दर्शन करून आपले घरी चालले होते.
हं.
त्यांच्या हातात एक मुलगी होती छोटीशी आणि एक मुलगा होता.
हां. हं.
अ, मुलगा थोडासा पुढं चालला होता, ती मुलगी त्यांच्या हातात होती.
हं.
तर त्यांच्या हातात असताना त्या बिबट्यानी जंप मारला होता.
बरं.
हां, ते नशीब असं का ते आरडल्यावर आणि त्यांची तो जो अ, बिबट्याने जो जंप मारला ना, तर ती जमीन जरा थोडीशी खाली होती अशी, मग त्याची जंप तिथपर्यंत पोहोचली नाही.
हं. हं, हं. हो. हो, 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 हो.
हां, आणि आरडाओरडा झाल्यामुळं ते घराच्या जवळच होतं ना त्यांच्या.
हो, हो, हो.
हां, आरडाओरडा झाल्यामुळं ते वाचले. म्हणजे हा दोन ते तीन दिवसापूर्वी त्याच्यानंतर आमचा किस्सा झाला ना, हो त्याच्यानंतरचा.
त्याच्यानंतरचा. हो, हो, हो.
मग आता ते तर काय आडवे गेले नाही किंवा त्यांनी लाईटही लावली नाही तरी हां.
हो. किंवा त्यांच्याकडे टॉर्च पण नव्हती. म्हणजे टॉर्च मारली हे असले कारण म्हणजे हास्यास्पद येत नाही. तुम्ही टॉर्चच मारली ते काय हे काय हे होते का तिथं पाहायला?
हां, हां, हां. मग आता यांनी तर पाहिलं नव्हतं आणि ते वयस्कर होते.
आणि हां. आणि अंधारामध्ये टॉर्च नाही मारायची तर काय करायचं म्हणजे?
हो, हो, हो.
ते हो ना.
म्हणजे आता म्हणजे मी तुम्हाला सांगण्याचा अर्थ काय बुवा, हे जर म्हटले ना टॉर्च मारल्यामुळं त्यांनी अटॅक केला, तर मग आता त्यांनी टॉर्च मारली नव्हती, ते त्याच्या आडे गेले नव्हते किंवा काहीच नाही, ते आपल्या रस्त्याने चालले होते तरी अटॅक झाला.
हो. हं. हो, हो. हो.
म्हणजे मग ते वाघाला थोडक्यात माणसाचं रक्त लागलं म्हणा किंवा काय म्हणा असं.
हं. हो, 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 हो. हो. मग खरं तर म्हणजे आता तुम्ही सगळ्यांनी तर आवाज तर उठविलाच असेल, पण आता शेती कशी करायची?
हो.
एकीकडून धोरणानं धोरणानं आपली मारली जाती आणि एकीकडून वन्य प्राणी, म्हणजे सगळेच कोणी शेतकऱ्याला तसं काही नीट सुखानं जगू देत नाही.
हो.
पण चला आपली काळजी आपणच घ्यायची काहीतरी, पण तुम्ही पण त्याच्यातून सावरला असाल आणि यशला पण त्याच्यातून सावरायसाठी तुम्ही भावनिक त्याला काय पाठिंबा देतच असाल आणि आमच्याकडून पण त्याला सांगा की तुझी काळजी म्हणजे एक शेतकरी पुत्र म्हणून सगळ्यांनाच आहे आणि भविष्यात शेतकरी पण टिकला पाहिजे.
हं, हं. हो, हो. हो. हो, हो. हं. हं, हं. बरोबर.
संदीपजी, मी राजकुमार तांगडे ॲग्रोवनच्या शिराळ गप्पाच्या माध्यमातून पॉडकास्टसाठी तुम्हाला कॉल केला होता.
हो का?
हो हो. आणि मला खूप म्हणजे खूप बरं वाटलं की तुम्ही सविस्तर सगळी माहिती सांगितली. आता मी फक्त हां मी स आता ह्याच याच्यात की बुवा सर्टिफिकेट जरी दिलं त्यांनी तर ते का आता बिबट्याला थोडंच दाखवायचं आहे आपल्याला की बाबा याच्या अगोदर आमच्यावर हल्ला झालेला आहे.
हो, हो. हं.
खरं तर हे सगळे थातूर मातूर आणि काडीनं मलम लावल्याचे प्रकार आहेत.
हो, हो, हो. हं, हं.
ना इन्शुरन्स नाही, काहीच नाही ना, कुठली हमी नाही, हमी नाही.
हं, हं. काहीच नाही. हं, हं. हं.
चला, आपण आपल्या हिमतीवर आपले बापदादे शेती करत आलेत, इथून पुढेही आपण आपल्याच हिमतीवर करत राहणार आहोत.
हो, हो. हो, हो, हो.
धन्यवाद, भेटू आपण.
हो, ठीक.